नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास भाग 2 यामधील पाठ क्रमांक 13 बादशहाच्या हातावर तुरी दिल्या या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. त्यातील अ, शिवराय बादशहाच्या दरबारास गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा टिंबटिंब वाढदिवस होता. या ठिकाणी पर्याय दिले आहे 50वा, 40वा, 60वा. योग्य उत्तर आहे 50वा. दुसरी रिकामी जागा आहे, आग्र्याहून येताना संभाजी राजांना टिंबटिंब एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. पर्याय आहे झाशीत, मथुरेत, दिल्लीत. योग्य उत्तर आहे मथुरेत. आग्र्याहून येताना संभाजी राजांना मथुरेत एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार कोणाच्या हाती सोपवला? उत्तर आहे या प्रकारे, आग्र्याला जाण्यापूर्वी शिवरायांनी स्वराज्याचा कारभार जिजामातेच्या हाती सोपवला. पुढचा प्रश्न आहे, आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर कोण कोण राहिले? उत्तर आहे या प्रकारे, आग्र्याच्या कैदेत शिवरायांच्या बरोबर संभाजीराजे आणि हिरोजी फर्जंद व मदारी मेहतर हे सेवक राहिले. पुढचा प्रश्न आहे, आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी काय केले? उत्तर आहे या प्रकारे, आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी साधू व मौलावी यांना मिठाईचे पेटारे पाठवण्यास सुरुवात केली. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, शिवराय औरंगजेबाच्या दरबारातून रागारागाने बाहेर का पडले? उत्तर आहे या प्रकारे, सल्लामसलतीच्या महालात औरंगजेबासमोर निवडक सरदार आपापल्या मानाप्रमाणे रांगेत उभे होते. बादशहाने शिवरायांना मागील रांगेत उभे केले. मराठ्यांना अनेक वेळा पाठ दाखवून पळालेला जसवंत सिंग राठोड शिवरायांच्या पुढील रांगेत आणि आपण महाराष्ट्राचे राजे असूनही बादशहाने आपल्याला मागील रांगेत उभे केले, हा अपमान त्यांना सहन झाला नाही, म्हणून शिवराय औरंगजेबाच्या दरबारातून रागाने बाहेर पडले.
पुढचा प्रश्न बघणार आहोत. आ दिला आहे, शिवरायांनी आपली सुटका करून घेण्यासाठी कोणती युक्ती योजली? उत्तर आहे या प्रकारे. कैदेत असताना शिवरायांनी आजारी पडल्याचे सोंग केले. आजार बरा व्हावा म्हणून त्यांनी साधू व मौलवी यांना मिठाईचे पेटारे पाठवायला सुरुवात केली. पहारेकरी प्रथम ते पेटारे तपासून पाहत असत. पुढे पुढे ते कंटाळले व पेटारे उघडून पाहिनासे झाले. ही संधी साधून एके दिवशी सायंकाळी शिवराय व संभाजीराजे पेटाऱ्यांतून पसार झाले. अशा रीतीने शिवरायांनी आपली सुटका करून घेतली. अशा प्रकारे आज आपण बादशहाच्या हातावर तुरी दिल्या या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.